नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे या यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज मी अंजीर या प्लॉटवर उभा आहे आणि त्याची व्हिडिओ मी काढत आहे आज. तर अंजीर ही जात आहे ते पुन्हा रेड ही जात लागवड केलेली आहे. हे सांगोला तालुक्यातील धायटी या गावी अंजीर लागवड केलेली आहे आणि हा प्लॉट 2 वर्षाचा कंप्लीट झालेला प्लॉट होता. तर आता मी जे काय उभा बसलेलो होतो इथे, ते हे कटिंग केलेला प्लॉट आहे. आज तारीख 27/5/2024 या रोजी अंजीर या प्लॉटची छाटणी केलेली आहे. तर छाटणी कशा पद्धतीने केलेली आहे हे तुम्हाला मी दाखवतो आणि वाढ पण कशी झालेली आहे हे तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय तुम्ही छाटणी कशी केलेली आहे. अशा पद्धतीने हार्ड छाटणी घ्यावी लागते अंजीर झाडाची आपल्याला. एक किती ठेवलेलं आहे आपण पाहू शकता, एक ईत म्हणजे एक अर्धा फूटपर्यंत असे प्रत्येक काडी ठेवलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपण करून घेतलेली आहे छाटणी. तर हे एकच झाड नाही तर अशा पद्धतीने सर्व झाडांची छाटणी करून घेतलेली आहे आपण. आणि 2 वर्ष कंप्लीट झालेली बाग आहे. आता ह्या बागेला तिसरं वर्ष चालू होतं आहे आणि बहार धरण्यासाठी छाटणी करून घेतलेली आहे. तर ह्या झाडाची आपण फळे पाहिलेली आहेत आणि खाल्लेली पण आहेत. अतिशय उत्कृष्ट असे गोड आणि टेस्ट आणि क्वालिटी पण एक नंबर लागत आहे ह्या झाडाला. तर आपल्या उष्णकटिबंध भागात सांगोल्यामध्ये सुद्धा अंजीर लागवड करू शकताय, हेच मला ह्या व्हिडिओद्वारे दाखवायचं आहे. आणि प्लॉट हा 10 बाय 10वर लागवड केलेला प्लॉट आहे, तर तुम्ही बघू शकताय, काय अडचण नाही. तर अंजीर लागवड कुणाला करायची असेल तर तुम्ही माझे संपर्क साधू शकताय. Shri Tulja hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण BSc agri, MBA. 8208221007 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. रोपे कोणाला पाहिजे असेल व पूर्ण कन्सल्टिंग माहिती पाहिजे असेल तरी. धन्यवाद.